पाच दिवस झाले पाणी आमच्याकडे नाही. आम्ही वेळोवेळी नगरसेवक सागर पावसे पावटे साहेबांना, आम्ही सावंत साहेबांना सुद्धा सांगितले, त्यांनी तक्रार नोंदवली की आज मंडीत करतो काम, पण कधी काम करणार? आता आम्ही जसं आमचं कामधंदा सोडून पाण्यासाठी बघत आम्ही सकाळी जाणार दहाला ते संध्याकाळी सहाला येणार. मग आमचं पाणी, आम्ही शनिवार पेठेतला रहिवासी, शांती प्लाझा, आठशे ऐंशी शनिवार पेठ.
तुम्ही कुठले रहिवासी आहेत? बरं. हं.
आज जर पाणी पुरवठा झाला नाही तर आम्हाला तीव्र आंदोलन करावं लागेल.
उद्या पाणी येईल एवढंच सांगतात फक्त, पण भूमिका घेत नाही. भूमिका घेऊन घेतली पाहिजे ना की पाणी का आलं नाही, काय झालं नळामध्ये, काय चोकअप झाले हे बघायला पाहिजे ना. पाणी येईल येईल, पण कसं आधी नाही आलं ना, चार दिवस पण नाही आलं.
आज तुमच्याकडे कितवा दिवस आहे?
आज आमच्याकडे पाच चार पूर्ण पाच दिवस झाले पाणी नाहीये.
तुम्ही कुठले रहिवासी आहेत?
आम्ही शनिवार पेठेतलेच आहे, स्वामी समर्थ केंद्र समोर.
बरं.
शनिवार पेठेत अ, गेली पाच दिवस अ, पाण्याचा पुरवठा होत नव्हता. त्यामुळं अ, कुठं लाईन चोकअप झाली हे कळत नव्हतं. त्या आज नगरपालिकेच्या अत्याधुनिक अ, कॅमेराद्वारे अ, पाईपमध्ये अ, कॅमेरा टाकून अ, स- त्यामध्ये कचरा सा अडकलेला दगड, बाटली ते आज नगरपालिकेच्या कर्मचाऱ्यांनी अ, साफ केलेला आहे. त्यामुळं पाच दिवस पाणी नसलेलं उद्यापासून नागरिकांना पाणी अ, मिळणार आहे.